नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तुम्ही कोण आहेत?
मी वाक आहे.
ड्रायव्हर कुठे?
ड्रायव्हर इथं कागपूरला गेले, ते दाखवतात ते यांना.
हं. कोणती ST आहे ही?
हातवीज जुन्नर.
किती लोक होती?
12 होते, 11-12 होते.
बरं, कुणाला लागलं?
नाही, काहीच नाही. मग त्यांनी सावध केलं ना, गाडीचा ब्रेक फेल झाला, मग सगळे सावध राहिले ना.
मग इतक्या स्पीडनी गाडी आली खाली, मग इकडं
अशा मग स्पीड नाही आले ना, मग त्यांना जागाच नाही तर कुठं जाणार. मग त्यांनी शेवटी पर्याय आता त्याने, पण ते नशीब वाचले सगळे. कोणाला म्हणायचं काही,
नशिबाने वाचली का नाही? तुम्हाला पुनर्जन्म भेटला.
तर पुनर्जन्म भेटला तसं काही. ते आल्यानंतर एकदम पळायला लागले, मग ब्रेक फेल फेल झाले तिथूनच. मग सगळ्यांनी सावध झाले, मग सगळे गाडीतले प्रवासी होते. मग मी सांगितलं त्यांना, म्हटलं सावध राहा सगळ्यांनी जरा.
म्हणजे एक 200-300 फुटावरून ब्रेक फेल झाला.
हो हो हो. ते तुटलंय का काय झालं ते नेमकं सांगतो येणार नाही.
टायर फुटलाय का? तुमचं अभिनंदन, 10-12 जणांचे जीव वाचवल्याबद्दल.
एवढे प्रयत्न केले, गाडी दोन्ही साईडला अशी परिस्थिती होती का, दोन्ही साईडला गरम, पर्यायी मार्गच नाही.
या या या, ते उरकून या, इकडे या. अजून किती वेळ झाला अपघात होऊन?
12, 12:15च्या दरम्यान झाला, 12:15 ते
12:15 झाले का?
12:15 वाजता झालं.
बापरे. मग आता एक तास होऊन गेला, तुम्हाला मदत करायला महामंडळाचं कोण आलं नाही का?
हा, निघाले निघाले, येतील येतील आता, येतील आता.
केव्हा येतील?
सांगितलं त्यांना, कळवलंय त्यांना, ते आले ते.
आता मग एक तासाने का? अजून तपास नाही त्यांचा. ते एकटा ड्रायव्हर तिथं करतोय. भंगार खाते.
तेच काय कळणार नाही, काय कळायचं आपल्याला हो.
मग
रस्ते असे झाले, 2-2 फूट गाड्या वरून खालून वर उडत.
चांगल्या तरी गाड्या पाठवा, रस्त्याचा प्रॉब्लेम हो,
हम्म
बरं का साहेब, रस्त्यांची अशी परिस्थिती आहे, 2-2 फूट गाड्या मागून वर उडत आहेत.
रस्ते लय खराब.
म्हाताऱ्या माणसांचं तर अवघड आहे जाणं, अतिशय अवघड आहे.
जायचंच नाही. एखादा आजारी जर गेला तर अजून काहीतरी दुखणं वाढून घ्यायचं बसलंय.
हा, ते मागच्या याला वरच्याला धडकत आहे, ते सीटावर बसला का वर धडकत आहे माणूस. एवढी अवस्था आहे रस्त्याची खराब आहे.
तरी अजून लाईनर गरम आहे.
तुम्हाला कारण त्याचा काय ब्रेकच फेल होता तो पहिलाच.
रस्त्याच्या बाबतीत शासनाने थोडा विचार करावा, नेते मंडळींनी थोडा विचार करावा.
पण काय आता नेते मंडळींना काय आहे आता, तुम्ही काय बोलत नाही, त्यांना वाटतं चाललंय सगळं व्यवस्थित.
रस्त्याचा खरंच प्रॉब्लेम आहे जबरदस्त.
चाक बाहेर पडते म्हणजे रस्तेच तसे, जुन्नर बसून हातवीजपर्यंत गाडी जायची, 2-2 फुटावर गाड्या उडत आहेत.
नशीब इथे झालाय, इकडे वरच झाला असतं तर काय झालं असतं.
सगळ्यांचा फरक,
वर घाटात गेले असते तर मेले असते सगळे.
एकही जगत नव्हतं.
हम्म? नशीब चांगलं आहे.
त्या ड्रायव्हरची कृपा आहे, त्यांनी ते चाणक्यपणे ती गाडी तिथपर्यंत नेली.
मी प्रत्येकाला सांगितलं, ओरडून सांगितलं का गाडीचे ब्रेक फेल झालेत आणि गाडी मला कुठेतरी थांबवायची, प्रत्येकाने सावध राहा. आणि सावध करून मग नंतर गाडी मी खाली उतरवण्याचा प्रयत्न केला. टायर फुटल्यामुळे गाडी जेवढा प्रयत्न करता येईल तरी परंतु योगायोगाने नशीब पलटी झाली नाही.
बघा ना आता हे 100% घराहून गाडी गेली असती. ब्रेक फेल म्हटलं, उतार आहे ना पूर्ण.
तिकडे जाऊ द्या, वरती त्या धक्क्यावरती घ्या. मी धरले अजून एकदा एकदा. हा जाऊ म्हातारे हात. हा धरला मी आता. हा.